नुकताच काँग्रेस पक्षातून शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या श्री मनोज शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन समारंभ नुकताच उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्रीनगर परिसरामध्ये श्री मनोज शिंदे यांचं हे कार्यालय आहे. या कार्यालयाचा उद्घाटन समारंभ श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस श्री शैलेश शिंदे यांच्यासह हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. नुकताच श्री मनोज शिंदे यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी आता श्रीनगर परिसरामध्ये जनतेच्या हितासाठी अत्याधुनिक कार्यालय सुरू केलं आहे. या कार्यालयाचा उद्घाटन समारंभ श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला.
मनोज शिंदे एक होतकरू कार्यकर्ता, एक नेता, काँग्रेसमध्ये अनेक वर्ष काम केलं, परंतु शेवटी आपल्याला माहीत आहे की या महाराष्ट्रामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जरी 2.5 वर्ष होता तरी सुद्धा कार्यकर्ता बनूनच मी काम केलं. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार. आता सीएम म्हणजे त्यावेळेस मला सगळे चीफ मिनिस्टर म्हणायचे, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता डीसीएम आहे, आता dedicated to common man, common मॅनला समर्पित आपल्याला काम करायचं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.